नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाज्योतीच्या महाज्योती विभागाच्या अंतर्गतची तुम्हाला अगोदर तुम्ही फॉर्म भरले होते त्यांची U G C net असेल, महाराष्ट्र सेट असेल, या परीक्षेसाठी म्हणजे पूर्व प्रशिक्षणासाठी तुम्ही फॉर्म भरला असेल तर त्याचे आता चाळणी परीक्षेची दिनांक जाहीर झालेले आहेत आणि हॉल तिकीट कधी येणार आहे याविषयी सर्व डिटेल्समध्ये आपण जाणून घेऊयात. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी इथे पाहू शकता परीक्षेचा वेळ आणि दिनांक दिलेला आहे. तर या ठिकाणी प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा कालावधी काय सांगण्यात आलेला आहे, सहा पाच दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजल्यापासून ते दहा पाच दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही डाउनलोड करू शकता. महाज्योतीच्या या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला नोटीस बोर्डावरती क्लिक करून तुम्हाला त्या ठिकाणी हॉल तिकीट तुमचं डाउनलोड करायचं आहे. परीक्षेचा दिनांक बघा अकरा पाच दोन हजार पंचवीस आहे. सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत तुम्ही परीक्षा देऊ शकता. तर एकदाच एकाच दिवशी परीक्षा आहे मित्रांनो. हॉल तिकीट काढण्यासाठी तुम्हाला सहा तारखे म्हणजे सातच तारीख येईल, सहा तारखेच्या संध्याकाळून आहे हॉल तिकीट, ते दहा वाजे दहा तारखेपर्यंत तुम्ही काढू शकता रात्री अकरा वाजेपर्यंत. तर परीक्षेचा दिनांक तुम्ही पाहू शकता अकरा पाच दोन हजार पंचवीस आहे. सकाळी दहा ते अकरा म्हणजे एक तासाचा पेपर आहे आणि सी बी टीनुसार बहुपर्यायी पद्धतीने म्हणजेच संगणकावर म्हणजे कम्प्युटरवर पेपर आहे ऑनलाईन पद्धतीने आणि ही बहुपर्यायी म्हणजे M C Q type paper आहे. सहा मिनटं साठ मिनटाचा काला कालावधी आहे. साठ मिनटं अर्थात एक तासाचा मित्रांनो दहा ते अकरा या ठिकाणी दिलेला आहे. तर परीक्षेचा अभ्यासक्रम बघा या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला मी म्हणलं होतं महाराष्ट्र सेट आणि जो यू जी सी नेटला असतो नेटला असतो तोच या ठिकाणी तोच सिलेबस आहे. तर बघा तोच सिलेबसचा इथं अभ्यासक्रम दिलेला आहे. टीचिंग ॲप्टिट्यूड आहे मित्रांनो, रिसर्च ॲप्टिट्यूड आहे, कम्प्रेशन आहे, कम्युनिकेशन आहे, मॅथमॅटिक रिझनिंग अँड ॲप्टिट्यूड आहे, लॉजिक रिझनिंग आहे, डाटा आणि अजून इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी म्हणजेच I C T आहे, पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट आहे मित्रांनो. हायर एज्युकेशन सिस्टम याविषयी तुम्हाला या ठिकाणी सांगण्यात आलेलं. टोटल किती पन्नास प्रश्न आहेत दोन गुणासाठी म्हणजे शंभर गुणाची परीक्षा आहे मित्रांनो. नकारात्मक गुण नाही म्हणजे निगेटिव्ह सिस्टम असणार नाही, त्यामुळे पन्नास प्रश्नासाठी शंभर गुण दिलेले आहेत. एका प्रश्नाला दोन गुण आहेत. तुम्ही सर्व मारून येऊ शकता. तुम्हाला जेवढे आले तेवढे सोडवा, नाही आले ते पण तुक्के मारू शकता तुम्ही. जास्त काय अपेक्षा नाही मित्रांनो. तुम्हाला मी म्हणल्याप्रमाणे हॉल तिकीट वगैरे सर्व काही तुम्हाला डेट सांगितलेली आहे. जास्त काही अपेक्षा नाही, फक्त लाईक करत जा व्हिडिओला. तर या ठिकाणी कुठल्या प्रवर्गासाठी कशा पद्धतीने ही जागा त्या सामाजिक प्रवर्गासाठी टक्केवारीनुसार हे जागा डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. आपण त्याआधी पण पाहिलेलं आहे, ज्यावेळेस त्यांची हे आलेली होती, प्रशिक्षणाचं डेट आलेली होती. तर पुढे काय म्हणलेलं आहे बघा, समांतर आरक्षणाच्या संदर्भात सांगितलेलं आहे. महिलांसाठी तीस टक्के जागा राखीव आहे, त्यामध्ये दिव्यांगासाठी चार टक्के आणि अनाथासाठी एक टक्का जागे रा जागा राखीव आहे. विद्यार्थ्यांना महत्त्वाची सूचना सांगण्यात आलेली आहे. तर अर्ज केलेल्या सर्व विद्यार्थ्यांची चाळणी परीक्षा घेण्यात येणार आहे आणि तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी महाज्योतीच्या या संकेतस्थळावरती तुम्हाला जायचं आहे आणि नोटीस बोर्डावरतून सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजल्यापासून ते दहा पाच दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही डाउनलोड करता येतो तुम्हाला हॉल तिकीट. विद्यार्थ्यांना प्रवेशपत्रात नमूद केलेले परीक्षा केंद्र कुठल्याही परिस्थितीत काय होणार नाही, बदलून मिळणार नाही, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. प्रवेशपत्रासंदर्भात येणाऱ्या काही तुम्हाला जर अडचण येत असेल हॉल तिकीट डाउनलोड करताना, या ठिकाणी दोन नंबर दिलेले आहेत, यावरती संपर्क साधू शकता किंवा तुम्ही मला संपर्क करू शकता. हा माझा नंबर आहे. तुम्हाला जेव्हा वाटलं तेव्हा तुम्ही मला फक्त व्हॉट्सअप करा, मी तुमचं हॉल तिकीट तुम्हाला पाठवून देईन पी डी एफ, जर तुमच्याकडून निघत नसेल तर. हा माझा नंबर आहे, बघून घेतला आहे ना, व्हॉट्सअपच करा, फक्त कॉल नका करू. या ठिकाणी दिव्यांगांना दिलेलं आहे, काय सांगण्यात आले, दिव्यांगांना मार्गदर्शन सूचना दिलेल्या आहेत, ज्यांना अनुग्रह्य कालावधी किंवा जे असेल एक्स्ट्राचा टाईम किंवा त्यांना किती चाळीस टक्केचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. या ठिकाणी कोणाला देण्यात येणार आहे बघू शकता. या ठिकाणी लेखनिक वगैरे द्यायचं असेल तर ब्लाइंडनेस असेल, लोकोमोटर डिसॅबिलिटीमध्ये बोथ ऑफ आर्म असेल, बी एचा इफेक्ट असेल त्यांना, किंवा सेलिब्रेसी पल्सी असेल, पल्सी असेल ते काय आहे ते म्हणजेच. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे, परीक्षेच्या वेळी लेखनिक किंवा अथवा मदत घेण्याचा अनुग्रह कालावधी तुम्हाला हवा असेल तर आवश्यकता असल्यास उमेदवारांनी सोबतच्या नमुना एक प्रपत्र वन दिलेला आहे. महाज्योतीच्या कार्यालयामार्फत पाच पाच दोन हजार पंचवीस पूर्वी अर्ज करून लेखनिक अथवा मदत घेण्याची अनुग्रह कालावधी आवश्यकता असल्यास स्पष्ट मागणी करणे. विनंती अर्ज केलेल्या उमेदवारांना महाज्योतीच्या या संकेतस्थळावरती तुम्हाला काय करायचं, ईमेल I D दिलेला आहे, या ईमेल I डीच्या संकेतस्थळावरती तुम्हाला ते पाठवायचं आहे. तर या ठिकाणी लेखनिकविषयी मदत दिलेली आहे, दिव्यांगासाठी आहे. तर पुढे काय म्हणलेलं आहे, तर सीट नंबर वगैरे अलाउड केलेलं आहे. तुम्हाला एक तुमचं या ठिकाणी कॅन्डिडेटला कंपल्सरी कॅरी करायचं आहे, एक ओरिजिनल गव्हर्मेंट आयडेंटिटी प्रूफ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन असेल, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, वोटिंग कार्ड असेल, असं जे काय असेल ते तुमच्याकडे घेऊन जायचं आहे, जे गव्हर्मेंटली अप्रुव्हल किंवा मान्यता असावी त्याची. आणि एक सिम्पल एक बॉल पेन तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर तुम्हाला तुमचं गॅजेट असतील, काही इलेक्ट्रिक गॅजेट असेल, book, mobile, smartphone, watch असेल, इयरबड्स असतील किंवा इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस काही असेल ते तुम्हाला सोबत बाळगण्यास मनाई आहे. तर पुढे काय म्हणलेलं आहे बघा, निवड प्रशिक्षणासाठी निवड प्रक्रिया कशा पद्धतीची असणार आहे. तर मित्रांनो, U G C net आणि महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पूर्व पूर्व प्रशिक्षणाकरता चाळणी परीक्षा विहित केलेल्या परीक्षा विहित वेळेत परीक्षा घेण्यात येईल. परीक्षेत प्राप्त झालेल्या गुणाच्या आधारे मेरिट यादी लावण्यात येईल. निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्या कागदपत्राची पडताळणी प्रशिक्षण संस्थेद्वारे करण्यात येईल. त्यात कुठल्याही प्रकारची त्रुटी आढळल्यास सदर विद्यार्थ्यांचा काय करण्यात येणार आहे, प्रवेश रद्द करण्यात येणार आहे. तात्पुरती निवड यादी विद्यार्थ्यांना रुजू न झाल्यास प्रतीक्षा यादी लावण्यात येणार आहे. जर विद्यार्थी ते नाही जर रुजू झाले तर प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना ते काय करणार आहेत, संस्थेत घेणार आहेत. बघा, इथे सांगण्यात आलेलं आहे, संधी देण्यात येईल. त्यानंतर काय म्हणले, कोणत्याही कारणाने परीक्षेचा वेळ दिनांक बदल बदलल्यास किंवा परीक्षा पुन्हा घ्यायची घ्यावी लागल्यास विद्यार्थ्यांना कुठे तर महाज्योतीच्या संकेतस्थळावर कळवण्यात येईल. तसं काही झालं तर परीक्षा संदर्भात सर्व निर्णय घेण्याचा अधिकार व्यवस्थापकीय संचालक कोण आहेत महाज्योतीचे नागपूर यांच्याकडे ते अधीन राहतील. म्हणजेच हे आता प्रशांत वाघवे आलेले आहेत, त्यांच्यावरच त्यांनीच सर्व काही निर्णय घेऊ शकतात. तर मित्रांनो, ही अशा पद्धतीची माहिती होती. माहिती कशी वाटली नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यांच्यासाठी हे लेखनिक किंवा अनुग्रह कालावधीचा या ठिकाणी दिलेला आहे. त्यांना हे सगळं स सर्व काही सर्टिफिकेट भरून, फॉर्म भरून त्यांच्या मेल I डीवरती त्यांना पाठवायचं आहे. या ठिकाणी सुप्रिटेंडंटची सही लागते, सिव्हिल सर्व्हिस सिव्हिल मेडिकलच्या याची सर्जनची. तर अशा पद्धतीने यांनी सांगितलेलं आहे. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. Thank you मित्रांनो.